नमस्कार मित्रांनो, मातीचा सुगंध, द्राक्षाच्या वेलीवर चमकणारा सकाळचा दव आणि मेहनती शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद. आज मी अशा नवीन युवा शेतकऱ्याच्या बागेत आलोय. चला पाहू या मातीच्या योद्ध्याची द्राक्ष शेती कशी फुलते आहे. पहिलंच वर्ष असल्यामुळे अंगावरील काड्यांनाही अतिशय चांगल्या पद्धतीनं द्राक्ष घड पडले. तसेच वरील काड्यांनाही 5 ते 6 द्राक्ष घड. आकाश, छटणी कधीची आपली?
25.
25 ऑक्टोबर 2025 रोजी.
25 पेश 26चे.
पेस बागाला किती वर्ष झाली?
पहिल्या वर्षाचे.
कुठली व्हरायटी आपली?
सुपर सोनाका.
सुपर सोनाका. जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण थोडं कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त आहे.
आहे.
बागाची परिस्थिती कशी आहे मालाची ह्या वर्षी?
काडीला 2, 3, 4, 6 पर्यंत आहेत. काडी 15पासून 25 पर्यंत आहे घड.
सुपर सोनाका 12वा दिवस ते 12वा 13वा दिवस आहे आपला. किती घडलं मोजलं आपण ह्या झाडावरती?
90 घड मोजले.
90-95च्या आसपास. सुपर सोनाका 25 नोव्हेंबर 2025ची छाटणी, पहिलं वर्ष.